आडोळी शेत शिवारातील पाणंद रस्त्याचा बट्ट्याबोळ, रस्त्यात पाणी, अधिकाऱ्यांची मनमानी. वाशिम जिल्ह्यातील आडोळी शेत शिवारातील पाणंद रस्ते आज जसेच्या तसेच आहेत. आज शेतकरी बांधवांचे सोयाबीन पीक शेतात सोंगून पडले आहेत. ते आणण्यासाठी शेतकरी बांधवांना चक्क पाण्यातून जावे लागत आहे. ह्यापूर्वी येथून येताना बैलगाडीची पलटी झाली होती, त्यामुळे शेतकरी बांधवांचे सोयाबीन पाण्यात भिजून नुकसान झाले. याला जबाबदार कुचकामी अधिकारी यांनी या पाणंद रस्त्याची त्वरित दखल घेऊन पाणंद रस्ता द्यावा, अशी मागणी क्रांती संघटनेचे विदर्भ नेते राम इडोळे तथा सर्व शेतकरी बांधव सह इडोळे यांची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
गेल्या पंधरा वर्षापासून आडोळी ते आटकळी पांदन रस्ता रस्ता तर कधी झालाच नाही. पंधरा वर्षाकडं पंधरा वर्ष झाले जिल्हा प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या. तक्रारी करून सुद्धा जिल्हा प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही व कुठल्या प्रतिनि प्रतिनिधित्वानेही दखल घेतली नाही. आणि आता पुलाची अवस्था अशी झालेली आहे अक्षरशः आता रब्बीचा हरभरे हरभरा झालं, गहू झालं, इतर कुठलीच पिकं आम्हाला पेरायला तिथून काही हेच नाही, डोक्यावरती घेऊन जावं लागतं. आणि जे शेतात जे अ, गावकरी जाणं येणं करतात त्या गावकऱ्याला ज्या इतकाल्या पाण्यामधून जावं लागतं. जराशी काहीतरी जिल्हा प्रशासनाने लाच धरा, अन्यथा आम्ही पूर्ण आडोळी गावकरी मिळून जिल्हा कार्यालयावरून जिल्हा कार्यालयावर येऊन मोठा आंदोलन.